न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा न्यूज सुपर वन.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या वतीने शहरातील आझाद मैदान येथे शिवजयंतीनिमित्त शिव आराधना या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमासाठी विविध पक्षातील नेते, पदाधिकारी, कार्यकर्ते आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. शहरातील आझाद मैदान टिळक वाचनालय येथे शिवसेनेच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी शिवजन्मोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. शिव आराधना हा शिवगीतांचा, धार्मिक गीतांचा कार्यक्रम यावेळी आयोजित करण्यात आला. तसेच महाराष्ट्राची परंपरा असलेले छत्रपती शिवरायांच्या काळातील मैदानी खेळांचे प्रात्यक्षिके सादर करण्यात आले.
आई अंबे जगदंबे ताई संगरात जयते दानव ठेटाया माराया ग अंबाबाई निर्दाळून खळजे.
तव चरणी भक्तीच्या चर्ची राशा पूर्वी नाव करू शकतो. शिवाजी राजा. चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा.
चौघडे मराठी पाऊल पडते पुढे, मराठी पाऊल पडते पुढे.
खाली झोली भरिता साई, करिता मुरादे पुरी साई.
हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल. आव्हान कळे ज्ञान न कळे पुराण वेदांचे वचन.
जय Maharahashtra
आपल्या पिढीला, या पिढीला शिवछत्रपतींच्या इतिहासाचं ज्ञान कितपत अवगत आहे तर ते तपासून पाहण्यासाठी ही एक छोटीशी प्रश्नमंजुषा. इथून पुढे होणाऱ्या प्रत्येक गीतानंतर एक प्रश्न विचारला जाईल आणि त्या प्रश्नांचं उत्तर मुलांनी द्यायचंय. तयार आहेत मुलं? विचारू प्रश्न? बघा, पहिला प्रश्न तुमच्यासाठी आहे. छत्रपती शिवरायांचा जन्म ज्या किल्ल्यात झाला तो किल्ला कोणत्या तालुक्यात व जिल्ह्यात आहे?
माझी भक्ती विरुद्धावी गणपती, तुझे ठाई साची प्रीती, त्यासी घडावी सद्गती.
सुख घडीला. जय भवानी जय भवानी जय भवानी जय भवानी, दश दिशाना घुमत वाणी घुमत वाणी शुभ घडीला.
हा कार्यक्रम उत्साहाने पार पाडण्यासाठी शिवसेना उपजिल्हा प्रमुख सचिन बडदे, आम आदमी पार्टीचे तिलक डोंगरवार, युवा सेनेचे निखिल पवार, शहर सचिव राहुल रणधीर, प्रतीक यादव, यासीन सय्यद, एकनाथ गुलदगड, विकास डेंगळे, रमेश घुले, दिनेश पोपळगट, सुरेश बारसकर, शारदा कदम, सवाहेर यांच्यासह सर्व शिवसैनिकांनी विशेष परिश्रम घेतले. यावेळी मोठ्या संख्येने नागरिक उपस्थित होते.
जयंती शिवसेनेतर्फे साधारण अठरा वर्षापासून साजरी केली जात आहे. तीच परंपरा पुढे जाण्यासाठी आज यावर्षी आम्ही शिवआराधना म्हणजे छत्रपती शिवराय असतील, सर्व धार्मिक गाण्यांवर आधारित स्वरश्री संगीत विद्यालय हे आमचे मार्गदर्शिका गवळी मॅडम, ढोले सर, त्याचप्रमाणे आदिनाथ जोशी सर व त्यांचे सर्व टीम यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली या ठिकाणी आज आम्ही शिवसेनेतर्फे संपन्न झाला. या कार्यक्रमास खूप चांगला प्रतिसाद लाभला. मी जनतेला सांगू इच्छितो की आज आपण छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती खूप मोठ्या प्रमाणात साजरी करतो. तर साधारण आम्ही नववी ते दहावी पासून हा उपक्रम करतो. त्यावेळेस मोजकेच लोक शिवजयंती करत होते आणि चांगल्या चांगल्या घरातले लोक स्वतः छत्रपती शिवाजी महाराज जयंती करत नव्हते. त्यावेळेस ते आम्हाला जातीवादी समजायचे. पण आज आम्हाला आनंद वाटतोय की त्यावेळेस हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरे यांनी सांगितलं की शिवजयंती हो घरोघरी झाली पाहिजे आणि हिंदू धर्माचा प्रचार आणि प्रसार हा मोठ्या प्रमाणात झाला पाहिजे, त्याशिवाय हिंदू महाराष्ट्रात नव्हे तर भारतात तर धरणार नाही. त्या विचारांनी प्रेरित होऊनच आम्ही लहानपणापासून म्हणजे आम्ही स्वतःला भाग्यवान समजतो की मी स्वतः आणि आमचे सर्व टीम नववी पासून या कार्यक्रमात या सेवेत नतमस्तक आहे आणि महाराजांची कृपा आमच्यावर शेवटपर्यंत अशीच राहावी अशी मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. आजचा कार्यक्रम चांगल्या प्रकारे म्हणजे साजरा होण्यासाठी आमचे मित्र तिलकजी डुंगरवाल असतील, विशेष करून निखिलजी पवार यांनी यावेळेस खूप मोठी मेहनत घेतली. राहुल रणधीर असेल, डेंगळे पाटील असेल, या सर्वच टीमनी आमचा विकास असेल, या सर्वांनी चांगल्या पद्धतीने सहकार्य केल्याने हा कार्यक्रम पार पडला त्याबद्दल तसेच सर्व प्रेक्षक यांनी मोठ्या संख्येने जो आम्हाला प्रतिसाद दिला त्यांचे पण मी मनापासून नतमस्तक होऊन आभार मानतो आणि दरवर्षी आमच्या कार्यक्रमात असाच पाठिंबा द्यावा अशी प्रभू श्रीरामचरणी प्रार्थना करतो, थांबतो. जय हिंद, जय भारत.
छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती साजरी करायची होती. सचिन भाऊ दरवर्षी साजरी करतात. आमची चर्चा झाली आणि त्यांचं म्हणणं आलं की नेहमीप्रमाणे एक सांस्कृतिक कार्यक्रम करू, जेणेकरून जे युवा पिढी आहे, जे बालक आहे, त्यांना याच्यातून काहीतरी मिळालं पाहिजे, अशा पद्धतीची शिवजयंती साजरी झाली पाहिजे. त्यानुसार त्यांनी खरोखर चांगलं नियोजन केलं. मी सचिन भाऊचा असन, निखिल भाऊचा असन आणि विकास दादाचा असन, समर्थ ग्रुप असन, शिवसेना असन, या सगळ्यांचे आभार मानतो. त्यांनी खरोखर फार चांगला आणि सुंदर कार्यक्रम या ठिकाणी घेतला. जय भवानी, जय शिवराय.
शिव आराधना या कार्यक्रमातून आम्हाला शिवरायांची गीते गाण्याची संधी मिळाली, सेवा करण्याची संधी मिळाली. मी आदरणीय सचिन भाऊ बडदे यांचे आभार मानते आणि आमच्या या नवोदित कलाकारांना शिवसेनेने संधी दिलेली आहे आज आणि सर्व रसिक प्रेक्षकांनी हा गाण्याचा कार्यक्रम आपला गोड मानून घेतला, त्याबद्दल मी सर्वांना धन्यवाद देते.
सर्वप्रथम सर्वांना जय महाराष्ट्र. अखंड हिंदुस्थानचं दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची शिवजयंती या राष्ट्रामध्ये अत्यंत मोठ्या प्रमाणावर भव्य दिव्य स्वरूपामध्ये साजरी होते.
आपल्या shrirampur शहरामध्ये शिवसेना परिवाराच्या वतीने आज या ठिकाणी शिवजयंती निमित्त शिव आराधना हा शिवगीतांचा, सांस्कृतिक गीतांचा आणि धार्मिक गीतांचा अत्यंत सुंदर कार्यक्रम झाला. महाराष्ट्राची लोकधारा, महाराष्ट्राची परंपरा आणि यासोबतच छत्रपती शिवरायांच्या काळातील मैदानी खेळ, शूर रणवीर लढवय्ये यांचे जे खेळ होते ते खेळ सुद्धा प्रात्यक्षिकासह सादर झाले. मला वाटतं खऱ्या अर्थाने या कार्यक्रमामधून पुढच्या पिढीपर्यंत मंचावरून एक संस्कार गेलेला आहे. तो संस्कार पोहोचवल्याबद्दल shrirampur शहर शिवसेनेला मी मनापासून धन्यवाद देतो. संपूर्ण शिवसेना परिवाराला, आयोजकांना आणि संयोजकांना पण खूप खूप धन्यवाद देतो.
न्यूज सुपर वनसाठी निर्मला शिंदे, shrirampur.